Jan Sanvad YouTube channel प्रेक्षकांनो नमस्कार. बीड जिल्ह्यातील शिरूर तालुक्यामध्ये सतीश भोसले उर्फ खोके यांनी शिरूर तालुक्यातील जे ढाकणे कुटुंबीय होतं त्यांना त्या ठिकाणी मारझोड केली आणि ढाकणे कुटुंबियांनी सतीश भोसले यांना अशी विनंती केली की या ठिकाणी हे जंगला जंगलातील जे प्राणी आहेत, हरणासारखे इतर जे प्राणी आहेत, यांची हत्या करू नका. याचा राग येऊन सतीश भोसले यांनी ढाकणे ढाकणे कुटुंबियांना त्या ठिकाणी मारहाण केली आणि मग त्या ठिकाणी ढाकणे कुटुंबियांनी पोलिसात तक्रार केली. तक्रार झाली, त्यामध्ये शिरूर तालुका त्या ठिकाणी जनतेने बंद ठेवला, मोर्चा निघाला, या सर्व गोष्टी झाल्या आणि त्या ठिकाणी सतीश भोसले यांना पोलिसांनी अटक केली आणि कोर्टाने त्यांना आता सात दिवसाची पोलीस कस्टडी दिलेली आहे. सतीश भोसलेने जो काही गुन्हा केलेला आहे तो गुन्हाच आहे, त्याबद्दल कोणामध्ये दुमत नसण्याचं कारण नाही आणि त्यावर आता पोलीस कस्टडीमध्ये सतीश भोसले यांची चौकशी होईल आणि त्याप्रमाणे त्यांना त्या ठिकाणी गुन्हा साबित झाला तर त्यांनाही त्या ठिकाणी सजासुद्धा भोगावी लागेल. परंतु हे सर्व करत असताना सतीश भोसले यांचं घर त्या ठिकाणी बुलडोझरनं पाडण्यात आलं आणि काही समाजकंटकांनी त्या ठिकाणी घराला आग पण लावली.
तसं बघितलं तर गुन्हेगार सापडला आहे, गुन्हेगाराला अटक केलेली आहे, तर मग घर जरी बेकायदेशीर असेल, वनक्षेत्रात असेल, तर महाराष्ट्रामध्ये बुलडोझर फिरवण्याची कुठेही अशी या ठिकाणी आजपर्यंत आपण अशा प्रकारे केले गेले असं कधीच आपल्याला या ठिकाणी दिसत नाही. महाराष्ट्र हे काही उत्तर प्रदेश, बिहार नव्हे, महाराष्ट्र महाराष्ट्र आहे. एक तर सतीश भोसले मागासवर्गीय कुटुंबातील म्हणजे पारसी कुटुंबियातील, गेल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये त्यांना धड राहायला जागा आहे, घर बांधायला जागा नाही, शेत जमीन नाही, शिक्षण नाही, असा हा समाज आहे. चुकला असेल तर सजा होणं साहजिक आहे, परंतु ही जी काही सजा झाली ही मानवतेला या ठिकाणी घर आणि नंतर ते घर जाळल्या गेलं ते मानवतेला काळीमा फासणार आहे. आणि जे काही घडलं त्याबद्दल एक महाराष्ट्रीयन आपण सर्व नागरिक व्यक्तिशः मी या ठिकाणी फार व्यथित आहे. भविष्यात असं काही घडू नये अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी मी व्यक्त करतो. धन्यवाद.